हिमायतनगर तालुक्यात 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हिमायतनगर शहरातील उच्चभ्रू वसाहतीमध्ये पाणी शिरले आहे, तर अनेक नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाल्याचं विदारक चित्र सध्या तालुक्यात पाहायला मिळत आहे. 31 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हिमायतनगर तालुक्यातील पैनगंगा नदीसह असंख्य छोट्या मोठ्या नदी नाल्यांना पूर आल्यामुळे हिमायतनगर तालुक्यातील अनेक गावांना पाण्याच्या वेढ्याने घेरले आहे. त्यामध्ये असंख्य शेतकऱ्यांचे जनजीवन या पावसाच्या पाण्याने विस्कळीत झाले आहे. तालुक्यातील पळसपूर, घारापूर, दिघी, कोठा, तांडासह धानोरा या गावातील लहान मोठे नदी नाले खळखळून वाहत आहे, तर काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अशा स्थितीत नागरिकांनी पाण्यात न उतरण्याचा आणि पुलावरून पाणी वाहत असल्यास त्यातून प्रवास करू नये असे आवाहन महसूल प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच कोठा तांडा येथील अर्धवट पुलाच्या बांधकामामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान झाले आहे. शेतातील पीक या मुसळधार पावसाने खरडून गेल्यामुळे शेतकरी ऐन मोसमामध्ये संकटात सापडलाय. त्यामुळे शासनाने याचे तात्काळ दखल घेऊन पंचनामे करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तालुक्यातील धानोरा गावामध्ये मागील 20 वर्षानंतर प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने परिसरातील नदी नाल्यांना पुराचे स्वरूप आले आहे. तर असंख्य शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी शिरून त्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे पिकांचे पंचनामे करण्याची मागणी येथील सरपंच गणेश शिंदे यांनी प्रशासनाकडे केली आहे. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon, Nanded.
खरडून नुकसान झालेलं आहे. या पुलाबद्दल आम्ही त्या इंजिनियरला आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला वारंवार आम्ही सगळे गाववाले मिळून आम्ही हात जोडून विनंती केली की हा पूल इथं जमत नाही, आमच्या गावाचं आम्हाला माहीत आहे, या पुलामध्ये आमचं ज्या नाल्याचं पाणी येते हे पाणी त्या दोन पाईपामध्ये बसत नाही, तरी त्या इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टदारांनी मनमानी करून या दोनच पाईप इथं पाईप टाकले. त्या दोन पाईपामुळे त्या दोन्ही पाईपात पाणी मावलं नाही आणि त्या वरच्या भिंतीमुळे पाणी नाही का तुंबला आणि बरेच बरेच 4-5 शेतकऱ्यांच्या हातून नुकसान झाले साहेब.
या किती क्षेत्राचे नुकसान झालेलं आहे या पुलामुळे?
इथं कमीत कमी इथं 4-5 हेक्टरचं अतोनात नुकसान झालेलं आहे साहेब.
किती शेतकरी आहेत?
इथं शेतकरी आहेत साहेब, 3-4 शेतकरी आहेत, 3-4 शेतकरी आहेत, 5-6 शेतकऱ्याचे.
तुमची मागणी काय आहे आता या पुलाबद्दल?
आम्हाला मागणी काही नाही, ह्या पुलाला तोडून जसं पहिलं होतं तसं करून द्या, नाहीतर मग.